Nashikkar.
Vote for Nashikkar.
आज या ठिकाणी आम्ही प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने मतदान बूथ केंद्रावरती आम्ही भेट दिलेली आहे सर्व पदाधिकाऱ्यांसह. आणि या ठिकाणी आम्ही जवळपास 5 ते 6 बूथावर भेट दिली. या ठिकाणी दिव्यांगांना निवडणूक आयोगाने सुविधा यांचे प्राधान्य दिलेले आहे. जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा समाज कल्याण विभाग असेल, नाशिक महानगरपालिका असेल, प्रत्येक विभागाला ही जबाबदारी नेमून देण्यात आलेली आहे. इथे आम्ही काही मतदान बूथवरती भेटी दिल्या असता आम्हाला तिथे व्हीलचेअर आहे तर केअरटेकर नाही, केअरटेकर आहे तर व्हीलचेअर नाही, अशा काही आढळून आले. सर्वच नाही, परंतु काही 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 ठिकाणी आम्हाला हे आढळून आले. निवडणूक आयोग माननीय जिल्हा प्रशासन, जिल्हा निवडणूक अधिकारी यांना मी आवाहन करतो की आपण ह्या ज्या निवडणुका होण्याच्या अगोदर जे दिव्यांग संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आपण जर विश्वासात घेतलं, दिव्यांग पदाधिकारी हे खरोखरच दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांचा ग्राउंड लेवलवर राबता असतो, ते सातत्याने त्यांचा पाठपुरावा असतो. तर आपण जेव्हा जेव्हा दिव्यांगांचं निवडणुका होतील तेव्हा दिव्यांग पदाधिकाऱ्यांनी विश्वासात घेतलं तर मला वाटतं 100% दिव्यांगांचं मतदान होईल, असं मी या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद.